रात्री छावणी परिसरात एक दुर्दैवी घटना घडली. मला वाटतं अडीच तीनच्या दरम्यान ही आग लागली असं आणि एक कपड्याचा मोठा व्यवसाय, इथं कपडे आणि टेलरिंग असा इथं व्यवसाय सुरू होता आणि रात्री मला वाटतं टेलरिंग काम हे तीन वाजेपर्यंत चालू होतं आणि तीन वाजेच्या नंतर इथं ही आग लागली आणि या आगीमध्ये जवळजवळ सात जण मृत्युमुखी पडलेले. म्हणून मला एक सांगायचं की आग लागल्याच्या नंतर यांना कुठेही बाहेर येता पडता आलं नाही, म्हणून गुदमरून यांचा मृत्यू झालेला आहे. दुर्दैवी घटना घडलेली आणि मी ही घटना घडली कशी, कशामुळं घडली याचे चौकशीचे आदेश मी हे दिलेले आहे.
आता आचारसंहिता आहे, कुठल्या मदतीची करणार आहात का?
घटना दुर्दैवी आहे, आचारसंहिता जरी असेल पण शासनाची जी काही मदत असते दुर्दैवी घटना घडल्याच्या नंतर ती मदत निश्चित यांना मिळेल. आणि या छावणी परिसरात सगळे समाज बांधव गुन्ह्यागोविंदाने राहतात, त्यांच्या सगळ्यांनी मदत जितकी काही मदत करता येईल ती मदत करण्याचा प्रयत्न केला आणि शासनाच्या वतीनं जी रेग्युलर मदत असती ती मदत त्यांना निश्चित मिळाली जाईल.
Thank you.